जय श्री महाकाल, जय भगवती आदिशक्ती. एखादी जर वाईट शक्ती आहे ती जर एखाद्या व्यक्तीला पकडते, अं, मुलींना, स्त्रियांना, मुलांना, कुठच्याही व्यक्तीला, तर जी व्यक्ती अं, जो भूत प्रेत या जी पिसाच योनी श्रेणीतली जी पण शक्ती आहे ती त्यांच्यावर कसा इम्पॅक्ट करते? जो जो पिसाच झालेला आहे, जी निगेटिव्ह एनर्जी या जो मरणोपरांत भूत प्रेत श्रेणीमध्ये गेला, पिसाच श्रेणीमध्ये गेलेला आहे, त्याचा स्वभाव कसा होता, त्याच्या स्वभावाच्या अनुरूप ती शक्ती जर एखाद्या व्यक्तीला अ, पकडते, या व्यक्ती त्या एखाद्या व्यक्तीच्या माइंडला कंट्रोल करते, एखाद्या व्यक्तीवर इम्पॅक्ट करते, तर त्या व्यक्तीचा स्वभाव जो हा जो पिसाच श्रेणीतला या भूतप्रेत श्रेणीतला जो जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती मरण्याच्या आधी जसा स्वभाव होता तसा स्वभाव ह्या व्यक्तीचा मग होणं सुरू होऊन जातो. जसं एखादा व्यक्ती जर दारू पिणारा असेल, व्यसन करणारा असेल आणि त्याचा मृत्यू होतोय आणि त्याला मुक्ती जर मिळालेली नाहीये, त्याच्या इच्छा खूप राहिलेल्या आहेत, अपेक्षा खूप अ, बाकी राहिलेल्या आहेत, तर तो काय करेल, त्यांनी जर एखाद्या व्यक्तीला पकडलं, एखाद्या व्यक्तीवर इम्पॅक्ट केला, प्रभाव टाकला, तर ॲटोमॅटिकली त्या व्यक्तीचा स्वभाव तसं होणं सुरू होऊन जाईल. मग तो चांगला जरी व्यक्ती असला ना, त्याला हळूहळू करून असं वाटेल की मी काहीतरी व्यसन करावं, दारू प्यावं, त्याची ओढ, त्याची आवड ना निर्माण होऊन जाईल त्या गोष्टीमध्ये. हळूहळू तो ॲग्रेसिव्ह होत जाणार, त्या व्यक्तीची त्या वस्तूची ओढ त्याला अत्याधिक प्रमाणात लागत जाणार, त्याचा स्वभाव टोटली चेंज होऊन जातो. आणि मग ही अ, जी पिसा पिसाच श्रेणीतली जी पण शक्ती आहे, जी मरणोपरांत मरण्याच्या आधी जशी होती, जसा स्वभाव होता तसा स्वभाव त्यांचा होऊन जातो. आता जर एखादा चोर असेल, एखादा रेपिस्ट असेल, एखादी इच्छा राहिलेली असेल एखाद्या व्यक्तीची, तो जर एखाद्या अ, स्त्रीला अ, जर पकडणार तर तो काय करणार? जर एखादा रेपिस्ट असेल तर तो ते- तेच करणार. एखादा जो ब- जुगारी असेल आणि तो त्याच्या आत्म्याला जर मुक्ती भेटली नाही तर आणि त्या तो जर पिसाच श्रेणीमध्ये गेला, भूतप्रेत श्रेणीमध्ये गेला, त्यांनी जर एखाद्या व्यक्तीवर इम्पॅक्ट केला तर तो काय करेल, त्याचा पण स्वभाव तसं होणं सुरू होऊन जाईल. तर ह्या शक्तींपासून वाचण्यासाठी मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतोच की स्तोत्र पठण वगैरे करा, जपतप करा, पूजापाठ करा, त्याच्याने तुमची spiritual will power, spiritual aura चांगला बनेल आणि अशा शक्तींचा इम्पॅक्ट तुमच्यावर होणं बंद होऊन जाईल. तर पुढे जाऊन मी अ, एक कवच निर्माण करणार आहे ह्या सगळ्या गोष्टींपासून संरक्षणार्थ, कारण अ, ज्यांना कोणाला स्तोत्र पठण करायला टाइम नाही भेटत, जपतप करायला टाइम नाही भेटत, कारण खूप अ, आजच्या भौतिक जीवनामध्ये खूप धावपळ असते, पळापळ असते, सगळ्यांनाच अ, ह्या सगळ्या गोष्टी करायला वेळ नाही मिळत. तर त्यासाठी मी एक कवच निर्माण करणार आहे. त्या कवचची माहिती मी तुम्हाला अ, पुढच्या व्हिडिओमध्ये कवच निर्माण झाल्यानंतर एक दाखवेल तो कवच कसा असतो आणि त्याची माहिती मी तुम्हाला अ, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की देईल. जय श्री महाकाल.